नमस्कार, स्वागत आहे तुमचं sayajithoratkarmala या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुसऱ्याला आपलंसं करायचं म्हटलं तर कुठल्याही जादूटोण्याची किंवा भलत्याच गोष्टीची गरज लागत नाही. लागती फक्त आपुलकी आणि माणुसकी. आणि हीच आपुलकी आणि माणुसकी मी जोपासली आहे आणि म्हणून मला बँगलोरहून एक कुटुंब मला भेटायला आलं आहे. ते तुम्हाला मी दाखवतो. ताई दाखवतो, सगळे दाखवतो.
हे दाखव.
काका इकडे दाखव. काकांना पण दाखव.
हे आमची आई आहे बघ.
तर तर मित्रांनो, आमच्या अंजूताई ज्यांना मला भेटायचं होतं, खूप दिवसांची इच्छा होती की दादा मला तुम्हाला भेटायचे, दादा मला तुम्हाला भेटायचे, आणि अखेर ती इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि मला अचानक सरप्राईज दिलं.
आमची आई आहे.
तर मला भेटून अंजूताईला कसं वाटलंय आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. दाखव त्यांना.
खूप छान वाटलं दादांना भेटून. खूप दिवसाची इच्छा होती म्हणून आज भेटायला आलेलो आम्ही.
बोला ताई, काय कसं वाटलं काय सांगा की.
माझा काय नाही, आमचा भाव आहे चांगला, व्हिडिओ एकदम नंबर वन करतात आणि मला आवडतात व्हिडिओ. मेन म्हणजे गाणी आणि ऍक्टिंग.
छान असतात व्हिडिओ.
तर धन्यवाद. अतिशय छोट्या शब्दात अतिशय चांगली प्रशंसा केल्याबद्दल मी माझ्या ताईचं, दाजींचं आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं खरंच आभार व्यक्त करतो.
इकडे बघ, मी माझ्या आईला आणले, माझ्या आई बघ स्वयंपाक करत.
त्यांना त्यांना दाखव.
इकडे स्वयंपाक करत पोळ्या करत
इकडे स्वयंपाक चालू आहे, दाखव.
पोळ्या करायला
आईला पण खाली बस.
पोळ्या करायला चालू केल्या.
त्यांना काय बोलायचं का? आणि खरंच मला पण खूप आनंद वाटला, खूप भारी वाटलं. कारण आज पाहतो माणसाला वेळ नसतो ना. आपण जर एखाद्याला म्हटलं दादा येतोस का, किंवा आपल्याला जायचं असलं, माणूस हा एकदम स्पर्धेच्या जगामध्ये एवढा बिझी झाला आहे ना, अक्षरशः बोलायला पण वेळ नसतो. परंतु त्यांनी वेळात वेळ काढून, अमूल्य वेळ अशा पद्धतीनं वेळ काढून मला भेटायला आले, त्याबद्दल मला इतका आनंद वाटला. खरंच मला भारी वाटलं. ताई, खरंच दाजी,
हा, thank you.
बरं वाटलं, धन्यवाद.